आता वळूया दुपारच्या बातमीकडे. एक नजर टाकूया क्राईम जगतच्या बातमीकडे. शहरातील चांदणी चौकात दोन गटात चांगलीच हाणामारीची घटना घडली. दोन्ही गटाकडून एकमेकावर दगडफेक सुद्धा करण्यात आली. यासोबतच एकाने कट्टा काढून चक्क हवेत फायर केल्याची चर्चा सुद्धा दिसून आली. मात्र यावर पोलिसांनी या घटनेला दुजोरा दिला आहे. ही घटना रविवारच्या दुपारी चार वाजताच्या दरम्यान घडली आहे. नागपुरी गेट पोलिसांनी धाव घेऊन तात्काळ या घटनेवर नियंत्रण आणून कारवाई सुद्धा केली आहे.
सर्वत्र उत्सवाचे उधाण आले आहे. या दरम्यान सोमवारी मुस्लिम बांधवांची ईद सुद्धा साजरी होत असताना मात्र रविवारी दुपारी शहरातील चांदणी चौकात दोन गटात उधारीच्या पैशाच्या वादात चांगलाच राडा निर्माण झाला. या वादात एकाने युवकाच्या डोक्यावर लोखंडी रॉडने हल्ला करून जखमी केल्याने युवकाला गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले. मिळालेल्या माहितीवरून अब्दुल तालिब याचे चांदणी चौकात राहणाऱ्या शेख समीर नामक इसमावर उधारीचे पैसे असल्याने पैसे वसूल करण्यासाठी आपल्या दहा ते बारा सहकाऱ्यांना घेऊन शेख समीर यांचे घर गाठले. घरी दाखल होताच दोघात वाद निर्माण झाला. अशातच चांगलाच वाद निर्माण होऊन हाणामारीला सुरुवात झाली. अब्दुल तालिब याच्या डोक्यावर लोखंडी पाईपने प्रहार करण्यात आला. एका युवकाने कट्टा काढून हवेत फायर केल्याची सुद्धा परिसरात चर्चा दिसून आली. याबाबत नागपुरी गेट पोलीस निरीक्षक उर्ला गोंडवार यांना आमच्या प्रतिनिधीने विचारले असता यावर त्यांनी दुजोरा दिला. असा प्रकार घडला नसल्याची माहिती फोनवर देण्यात आली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक उर्ला गोंडवार यांनी आपल्या पोलीस पथकासह घटनास्थळ गाठून परिस्थिती नियंत्रणात आणली. काही वेळ चांदणी चौक परिसरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. घटनेची माहिती मिळताच एसीपी अरुण पाटील यांनी सुद्धा घटनेची माहिती जाणून घेतली. शेवटी या प्रकरणात पोलिसांनी गुन्हे दाखल करून कारवाई केली.